विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आणखीन काही भाज्यांची तक्ते स्वरूपात माहिती घेणार आहोत. त्यातील वेलवर्गातील पहिली भाजी आहे, स्क्रीनवर आपल्याला आलेली आहे, खरबूज. त्याचं इंग्रजी नाव आहे मस्क मेलॉन. कस्तुरी मृगासारखा याच्या गराला सुगंध येतो, त्याच्यावरून ह्याला दिलेलं नाव आहे. याचं वनस्पतीशास्त्रीय नाव आहे कुकुमिस मिलो. कुळ अर्थातच वेलवर्ग म्हणजे कुकरबिटेसी कुळ आहे. हे उगमस्थान भारत देश आहे. त्यातलं विशेषतः वायव्येकडचा प्रांत म्हणजे उत्तर पश्चिम प्रांतामध्ये, म्हणजे राजस्थान, हरियाणा, पंजाब या भागामध्ये पीक पहिल्यांदा आढळलेलं आहे. तर हे पीक प्रामुख्यानं डेझर्ट क्रॉप म्हणून, आहारानंतर घ्यायचं फळ म्हणून हे वापरात आणलं जातं. कलिंगड कसं आपण कापून खातो फोडी, तशा पद्धतीने कापून खाण्यासाठी वापरतात. तर आपल्या भागामध्ये विशेषतः पुणे जिल्ह्यातील बारामती परिसरात याची व्यापारी शेती मोठ्या प्रमाणात होताना दिसते. बाकी ठिकाणी कमी अधिक प्रमाणात लागवड आहे, मागणीही मर्यादित असल्यामुळं आणि काढणी पश्चात पक्वते पश्चात हे पीक अधिक टिकत नसल्यामुळं थोडं काळजीपूर्वक व्यवस्थापन करावं लागतं. देश पातळीवरती कर्नाटक राज्यामध्ये बेंगलोर परिसरात याची शेती झालेली पण दिसून येते. तर आता हवामान, याच्या लागवडीसाठी प्रामुख्यानं उष्ण कोरड्या हवामानाची गरज असते. त्यामध्ये भरपूर सूर्यप्रकाश आवश्यक आहे. तापमान अठरा ते बत्तीस अंश सेल्सिअस. त्यानंतर रात्री थंड असाव्यात आणि उबदार दिवस अशी उपयुक्त स्थिती यासाठी फायदेशीर राहते. आता जमीन जर बघितली याच्या लागवडीसाठी तर रेताड, मध्यम काळ्या प्रकारची गाळवट जमिनीचा निचरा चांगला आहे आणि सौम्य आमधर्मी पातळी आहे अशा जमिनीमध्ये लागवड करावी. चुनखड जमिनी मात्र कोणत्याही परिस्थितीत निवडू नयेत.
त्यानंतर यातल्या जाती जर बघाल तर या ठिकाणी जाती आपल्यासमोर दिलेल्या आहेत. हरा मधु, पुसा शरबती, अर्का राजहंस, अर्काजीत, पुसा रसराज, दुर्गापूर मधु, पुसा रसराज पंजाब हायब्रीड अशा जाती काही सांगता येतील. एक डबल झालेले आहे. लागवडीचा हंगाम आहे तो प्रामुख्यानं उन्हाळी लागवडीचा हंगाम आहे. फेब्रुवारीमध्ये प्लांटिंग करायला हरकत नाही. लागवडीचं अंतर दोन मीटर बाय पॉईंट पंच्याहत्तर मीटर आहे. म्हणजे दोन मीटर म्हणजे सहा फूट अंतरावरती सऱ्या घ्यायच्या आणि सरीच्या पाटाच्या बगलेमध्ये सरसरण अडीच फुटावरती बियांची टोकन करायची आहे. एक हेक्टर लागवडीसाठी सर्वसाधारणपणे तीन किलोचं बियाणं आवश्यक असतं. आता खते बघाल तर या ठिकाणी वीस टन शेणखत, रासायनिक खतामध्ये शंभर किलो नत्र, साठ किलो स्फुरद आणि साठ किलो पालाश आवश्यक असतो. त्यातलं अर्ध नत्र पूर्ण स्फुरद पालाश लागवडीच्या वेळी द्यायचं आहे. उरलेलं अर्ध नत्र लागवड केल्यानंतर एक महिन्यानी वेल पसरू लागताच गोलाकार पद्धतीनं देऊन माती आड करायचं आहे. आंतरमशागत बघाल तर वेलीला सात ते नऊ पानं आल्यानंतर ही वेल मोकळ्या जागेकडे वळवायची आहे. वाढणारी वेल आणि फळं पाटाच्या पाण्यासंपर्कात येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तणाची काढणी करून पाण्याचा प्रवाह जिथे वाहतोय तो भाग म्हणजे पाट स्वच्छ तणविरहित ठेवायचा आहे. आता काढणी बघाल तर फळांच्या सालीवरील जाळीच्या मध्ये जो भाग असतो तो पिवळसर झाला, विशिष्ट त्याला दर प्यायला सुरू झाला तर फळं पक्व जसं ओळखून त्याची काढणी करायची आहे. याचं प्रति हेक्टरी दहा ते बारा टन उत्पादन मिळतं. किडनी रोगामध्ये आता वेलवर्गीय पिकांची जेवढी माहिती आपण घेतलेली आहे त्याच किडनी रोगांची समस्या आहे. त्यामुळं फुलकिडे, मावा, पांढरी माशी, लाल कोळी, पाण्याने फळ खाणारी अळी, नागअळी आणि फळमाशी अशा हे किडींची नावं आहेत. रोगामध्ये करपा, केवडा, मर, मोझेक रोग आणि भुरी रोग अशी रोगाची समस्या आहे. याच्यामध्ये किडींसाठी सौम्य कीटकनाशकं फवारायची आहेत.
निऑन, निवाक्रॉन, मेलेथिऑन, फॉस्फोमिडॉन अशी आलटून पालटून फवारून द्यायचे आहेत. आणि रोगासाठी बावीस किंवा बोर्डो मिश्रण फवारून द्यायचं आहे. सल्फर हे बुरशीनाशक जी भुकटी आहे ती यात वापरायची नाही आहे, एवढं हे सांगता येईल. खरबूज पिकाविषयी आता याच्यामध्ये अनेक पीक दिलेलं आहे. पडवळ की ज्याला स्नेक गोर्ड असं म्हणतात, तर हे सुद्धा पीक आपल्या देशामध्ये उगम पावलेलं आहे. स्नेक गोर्ड म्हणजे सापासारखं अंग असतं म्हणून याला स्नेक गोर्ड अशी म्हणण्याची पद्धत आहे. तर याच्यामध्ये शास्त्रीय नाव आहे ट्रायकोसॅन्थस कुकुरी कुकुरिना, ट्रायकोसॅन्थस कुकुरिना किंवा कुकुमरीना असंही हरकत नाही, शास्त्रीय नाव आहे. कुकरबिटेसी कुल आहे. उगमस्थान आता सांगितलं, भारत देश उगमस्थान आहे. हवामान कोकणातलं हवामान विशेषतः मानवतं, उष्ण दमट हवामान, उन्हाळी हंगामात पण हे येऊ शकतं कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये लागण झालेली दिसून येते. जमीन मध्यम रेताड पाण्याचा करणारी असावी, सामू सरसन सातच्या जवळपास असावा. जाती बघाल तर याच्यामध्ये कोकण श्वेता, फुले वैभव, कोईमतूर एक आणि टी ए एकोणीस अशा जाती आहेत. लागवडीचा हंगाम जुलै आणि फेब्रुवारी असा आहे, जून जुलै जानेवारी फेब्रुवारी असा आहे. लागवडीचं अंतर नऊ फूट बाय सहा फूट असा आहे किंवा तीन मीटर बाय दोन मीटर आहे. तर नऊ फुटावरती पाट काढायची पाण्याची आणि त्याच्या बगलेला सहा फुटावरती बियांचे टोकन करायचे. एक हेक्टर लागवडीला पाच किलोचं बियाणं आवश्यक असतं. खतं बघाल तर याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश वीस किलो नत्र, तीस किलो स्फुरद आणि तीस किलो पालाशची गरज असते. त्याशिवाय पंधरा टन शेणखताची गरज आहे. त्यातलं अर्ध नत्र पूर्ण स्फुरद लागवडीच्या उरलेलं अर्ध नत्र लागवडीनंतर एक महिन्याने द्यायचं आहे. आंतरमशागतीमध्ये नियमित खुरपणी करणं, आधारासाठी मांडव तयार करणं जिची उंची सहा फूट असेल आणि ह्या मांडवावरती ही वेल वाढवायची आहे. काढणी बघाल तर योग्य आकाराची कोवळी असलेली फळं काढून विक्रीसाठी द्यायची आहेत. लागवडीपासून सर्वसाधारणपणे दीड ते दोन महिन्यात फळं काढण्यासाठी येतात. ही फळं काढून टोपलीमध्ये पॅकिंग करून विक्रीसाठी रवानगी करायची. उत्पन्न बघा दहा ते बारा टन म्हणजे शंभर ते एकशे वीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन आहे. किडीमध्ये फळमाशीचा मुख्य प्रादुर्भाव आहे. फळमाशी प्रौढ अवस्थेतील ही माशी फळावरती सालीमध्ये अंडी घालते, त्यातनं बाहेर पडणाऱ्या अळ्या फळांना नुकसान करतात. त्यासाठी कीटकनाशकाची म्हणजे निऑन, निऑक्रॉन किंवा मॅलॅथिऑनची फवारणी करायची. रोगामध्ये भुरी आणि केवडा रोग आहे, पावसाळ्यात जास्त प्रादुर्भाव होतो, त्यासाठी बाविस्टीन फवारून द्यायचं. अशा पद्धतीनं या दोन भाज्या आपण बघितल्यात. आता आपल्या ह्या चार्टमधली तिसरी भाजी अर्थातच कोवळा. तर बऱ्याच जणांनी दिवाळीच्या वेळेला विशेषतः पूजेच्या दरम्यान हा कोहळा शेताला बांधून बघितला असेल. ॲश गोर्ड शास्त्रीय नाव आहे. ॲश म्हणजे राख, राखाडी रंगात असतो किंवा शेणकुटापासून बनलेली जी राख आहे चुलीमध्ये, ती एखाद्या पृष्ठभागावर आपण एखाद्या फळावरती घासली बाहेरून, ते फळ कसं दिसेल तसं हे फळ निसर्गतः दिसतं, म्हणून याला कोहळा असं म्हणतात. त्याच्यावरून एक फळ आहे, आवळा देऊन कोहळा काढणं. आवळा लहान असतो, कोहळा मोठा असतो. म्हणजे कमी वस्तू द्यायची आणि जास्त मोठी वस्तू काढायची, अशा अनुषंगाने फसवणूक काढायची, अशा अनुषंगाने म्हण प्रसिद्ध. त्यामध्ये पण कोहळा शब्द येतोय. तर कोहळा ह्याच्यापासून खूप चांगला पेठा हा खाद्यपदार्थ बनतो किंवा त्याच्यापासून सरबतही खूप चांगल्या पद्धतीचं बनतं. कोहळ्यापासून गाजर हलवा कसा बनतो तशा पद्धतीचा हलवा गोड पदार्थही बनवू शकतो. खिरीमध्ये आपला घालता येतो. याबद्दल थोडासा गैरसमज आहे. कोहळ्याची बाहेरची जी काही भुकटी आहे, पांढरट भाग आहे, राखाडी भाग आहे, तो आपण जर त्याला हाताने स्पर्श केला तळ हाताने, तो जर केसाला आपण लावला तर कोणत्याही वयोगटातील म्हणजे विशेष तरुणातील तरुण तरुणीतील मुला मुलींचे केस पांढरे होतात, अशा प्रकारचा एक गैरसमज आहे. तर तसं काही शास्त्रीय त्याला काही आधार नाही. आणि फळ हे अतिशय पौष् पौष्टिक असतं, बुद्धिवर्धक असतं, त्याचाही आपण वेगळ्या पद्धतीने उपयोग करून घ्यायला हरकत नाही. तर बेनिन कॅसा हिस्पिडा शास्त्रीय नाव आहे. कुकरबिटेसी कूळ आहे, आपला देश उगमस्थान आहे आणि याला उष्ण हवामानाची गरज असते. विशेषतः पावसाळ्यामध्ये पीक आपण लावत असतो. शेती अधिक प्रमाणात दिसत नाही, मात्र कोकणामध्ये काही प्रमाणात आणि शहरी बाजारपेठेमध्ये विशेषतः मागणी आहे. दसऱ्या दिवाळीच्या वेळेला त्यावेळेला ती मार्केट विचारात घेऊन जून जुलैला लावायला हरकत नाही. जमीन मध्यम खोल कसदार निचरा करणारी पोयट्याची सहा ते सात सामं असणारी जमीन निवडावी. जातीमध्ये कोहळा नंबर एक, कोहळा नंबर दोन आणि कोईमुतूर एक म्हणजे सी ओ एक अशा तीन जाती आहेत.
लागवड जून जुलै आणि फेब्रुवारी मार्चमध्ये पण करता येईल. ज्या ठिकाणी उन्हाळा तीव्र नाही आहे अशा ठिकाणी फेब्रुवारीमध्ये पण याचे रुजण करता येईल. लागवडीचं अंतर दीड मीटर दोन ओळीमधलं अंतर आणि सॉरी दोन ओळीमधलं अंतर दोन मीटर आणि एका ओळीमधलं अंतर एका एका ओळीच्या दोन रोपामधलं अंतरही दीड मीटर ठेवायचं, म्हणजे सहा फूट बाय साडेचार फूट अंतर ठेवायचं आहे. अशा अंतरावरती आपण हे याची टोकन पद्धतीने लागण करून घ्यायची आहे. सर्वसाधारणपणे पावसाळ्याच्या सुरुवातीला मशागत करून घेऊन दोन मीटर अंतरावरती म्हणजे सहा फुटावरती सहा फुटावरती सऱ्या सोडून घ्यायच्या आहेत आणि सरीच्या बगलेमध्ये ही लागण बियांची लागण करून घ्यायची आहे. सर्वसाधारणपणे बियाचं प्रमाण हेक्टरी तीन किलो बिया लागतात आणि खताचं बघाल तर शंभर किलो नंतर पन्नास किलो पर्यंत पन्नास किलो पालाश आणि सर्वसाधारण पंधरा ते वीस टन शेणखत अशी ही खताची मात्रा नेहमी खत विभागून द्यायचं आहे. आणि आंतरमशागत दोन ते तीन वे पानावरती वेल आल्यानंतर विरळणी करून पद्धतीने दोन रोप ठेवायचं. वेल मांडावरती वाढवायचं, जमिनीवर वाढवून तरी चालते, मांडावरती खूप चांगल्या पद्धतीने वाढतात. फळं पकल्यानंतर काढणी करायचे. उत्पन्न पंधरा ते वीस टन एवढं उत्पन्न प्रति हेक्टरी येतं. त्यानंतर किडीमध्ये फळमाशी, फुलकिडे आणि मावांचा मावा किडीचा प्रादुर्भाव नुकसानकारक असतो. तसं काटक पीक आहे तरीसुद्धा आपण कीटकनाशकं सौम्य फवारायचे आणि रोगामध्ये भुरी आणि केवडा करपा हे रोग आहे यासाठी सुद्धा सौम्य बुरशीनाशक फवारून द्यायचं आहे. अशा पद्धतीनं अतिशय कमीत कमी नियोजनामध्ये सोप्या पद्धतीने येणारी पिकं तीन आहे त्याचा उपयोग आपण जरूर आपल्या किचन गार्डनमध्ये किंवा कमी जागेतील भरपूर उत्पादन करणाऱ्या शेतीसाठी याचा उपयोग आपण जरूर करू शकतो. विशेषतः कमी क्षेत्रापासून उत्पन्न काढत असताना वेगवेगळी पिकं घ्यायच्या अनुषंगाने याचा उपयोग आपल्याला करता येईल. ठीक आहे, थांबूयात आपण. धन्यवाद.